हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर इकडे मी बनवत होते स्वयंपाक. तर आज मस्त काळी मटकीची भाजी बनवायची होती आणि भात भाकरी बनवायची होते. तर मी ना आता मटकीची भाजी बनवत होते आणि मला एक कमेंट आली की दीदी छोट्या मुलींची फ्रॉकची कटिंग दाखव. तर ऑलरेडी आपल्या चॅनलवरती आहे, मी व्हिडिओ टाकलेला आहे. म्हणजे मम्मीने शिवला होता फ्रॉक, खानाचा फ्रॉक येतो. तर एक स्कर्ट आणि टॉप त्याचा पण व्हिडिओ आहे आणि एक फ्रॉक शिवली होती त्याचा पण व्हिडिओ आहे. तर तुम्ही नक्की बघा. तर त्याच्यामध्ये कटिंग पण आहे आणि पूर्ण स्टिचिंग पण आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि कालच्या व्हिडिओला ना खूप साऱ्या कमेंट आल्या, म्हणजे छान कमेंट आले सर्वांच्या. तर सगळ्यांचं खरंच खूप thank you. आणि तुमचे काही डाऊट असतील तर नक्की कमेंट करून सांगा, तर मी रिप्लाय पण देईन आणि व्हिडिओमध्ये पण सांगेल मी तुमच्या कमेंटचं आन्सर. तर नक्की कमेंट करा. आणि इन्स्टाला पण आपले ना लवकरच पन्नास हजार फॉलोअर्स कंप्लीट होणार आहे. तर तिथे मिनी व्लॉग आहे, तर तुम्ही नक्की बघा. फॉलो नसेल केलेलं तर फॉलो पण करा आणि कमेंट पण करायचा. जर तुमचे काही डाऊट असतील तर नक्की तुम्ही विचारू शकता कमेंट करून. आणि तुम्ही ब्लाऊजची शिलाई किती घेता अशा पण कमेंट आहे. तरी ना आम्ही अस्तरचे जे ब्लाऊज असते ना त्याचे दोनशे रुपये घेतो अस्तरचे. आणि डिझाईन वगैरे लेस नॉट वगैरे जर असले काही तर त्याचे अडीचशे. म्हणजे जसं तुम्ही डिझाईन कराल किंवा जसं वर्क असेल ब्लाऊजला तर तसे रेट वाढत जातं. आणि Facialचे तर आपले पाचशे रुपयापासून आहे स्टार्ट. तर तुमच्या तिकडे कसे रेट आहे तर तुम्ही पण नक्की कमेंट करून सांगा. तर आपले फ्रूट Facialचे पाचशे, म्हणजे जसं केलं तसं रेट वाढत जातं. आणि वॅक्सचे दोनशे, जर क्रीम वॅक्स केलं तर दोनशे आणि जर साधं हनीचं जर असलं ना तर त्याचे दीडशे रुपये. तर म्हणजे वॅक्सचे रेट सगळीकडे सारखेच असतील. आणि आयब्रोविषयी पण कमेंट आहे की ना आयब्रो करताना ना स्किन येते क्लायंटची, तर दोऱ्यामध्ये तर आहे ना क्लायंटला आहे ना स्किन एकदम टाईट पकडायला लावायची. आणि जर तुमची प्रॅक्टिस नसेल आयब्रोची तर स्किन पण येऊ शकते दोऱ्यामध्ये. तर आधी तुम्ही ना भरपूर प्रॅक्टिस करा की मग कस्टमरच्या आयब्रो करा, तर मग स्किन वगैरे नाही येणार जास्त प्रॅक्टिस झाली तर. मी ना ब्लाऊज शिवत होते तर आत्याचा ब्लाऊज होता, तर मी शिवत होते ब्लाऊज आणि मम्मी पण आहे ना कस्टमरचे ब्लाऊज शिवत होती. तर मग वेळ होता, तर म्हणजे टाईम होता माझ्याकडं, तर मग मी ना बसले होते ब्लाऊज शिवायला. आणि मला आहे ना कालच्या व्हिडिओला एक कमेंट आली होती की ना हँड खूप टॅन झाले, टॅनिंग आली आहे. तर तुम्ही जर डिटॅनचं केलेलं नसेल तर ना cleanup तर डिटॅनचं करा, त्यांनी येऊ शकतो रिझल्ट आला तर. डिटॅनचे cleanupचे किती रेट घेता तुम्ही, मला अशी पण कमेंट आली होती. तर आम्ही डिटॅनचे ना दोनशे रुपये घेतो, कारण त्याचा रिझल्ट पण छान आहे. आणि स्टीम वगैरे जर दिली ना तर अडीचशे रुपये घेतो, असे रेट आहे. आणि तुमच्याकडे काय रेट आहे तुम्ही नक्की कमेंट करून मला सांगा. मम्मीचा पण चालू आहे ब्लाऊज शिवायचा, मम्मीकडून गाळा कापून घेते मी.
मला भीती वाटते बाई, जर चुकलं बिकलं.
टिप मारून घ्यायची मग काय ते हे नाही होत, हलत नाही मग ते.
कापावंच लागत होतो पुढचं.
दोन्ही सारखे व्यवस्थित.
हम्म. इस एवढं हे नाही, धागे धागे निघते त्याचे.
हम्म, धागे निघते. बापरे, कसं शिवणार आहे, लय डेंजर ते.
हे बॉबिन संपली. झाला, थोडाच राहिलाय तो, फक्त पाठीमागचा गळा.
आता मला थोडं झालं. ए याला ब्लॅक दोरा आहे, काय करत होते याच्यावर? ब्लॅक दोरा आहे याला.
काय माहिती. आता जेवण करतोय.
हा जे
मी इकडे ना तर कस्टमरचं फेशियल करत होते, तर एक कॅरेटचं करायचं होतं, कारण त्यांच्या चेहऱ्यावरती ना थोडेसे डाग होते, तर मी त्याच्यामुळे ते फेशियल केलं. कचरे ते आल्या आता आणि मम्मीच्या साड्या पाहून कचरेताईंचा मोह आवराना.
या.
कचरेताईंना जायचंय आता साड्या बघायला.
लालच घालायची तर गाऊनच पण
लालच साड्या गंज करायचा साड्यांचा.
साड्या. कचरेताईंविषयी एक कमेंट आली आहे, कचरेताई खूप भारी आहे. तर काय म्हणशाल तुम्ही कचरेताई?
आहेच भारी.
हा द्या बरं तुम्ही आता त्याच्यावर प्रतिक्रिया काहीतरी करा, सांगा तुम्ही काय.
काय प्रतिक्रिया द्यायची? आहेच ना भारी मग आपण. अजून काय प्रतिक्रिया?
गाऊन आले बाई आमचे.
बघा केली हिने कचरा ताईची गाऊनवाली बाई केली बाई.
कचरेताईंना अशी पैठणी घ्यायची, नारायण पैठणी भारी, नारायणी
काय नाव हिचं?
नारायण
पैठणी.
मानसी नाईक पैठणी म्हणा.
हम्म.
हम्म, मानसी नाईकनीच ट्रेन ऍड केली ना.
तिनेच हे केलंय ना
हम्म.
त्याच्यामध्ये पर्पल कलर आहे पिशवीसारखा थोडासा.
हा असे म्हणजे याच्यातच आहे बरं का, असे
शेड.
हा
असा ब्लाऊज पीस द्यायला पाहिजे होता त्यांनी असा,
हा
नाही आहो हे ना मग ते लय बडबड दिसत तरीच नसं शिवलं तुम्ही.
लय सुंदर दिसला असता भरीव. हम्म, नाही ना, किती टोचल जास्त आहे ना,
चिक्कू कलर आहे हा, चिक्कू
हम्म.
टोचला असता जास्त.
चिक्कू कलर.
जास्त हेवी वाटला असता तो. हा, हा छान आहे.
हम्म, शिवतेच आता मी, हाच शिवते मस्त.
नाही छान आहे हा.
हम्म.
एवढी अशी मस्त बाई शिव येते तिथे.
हम्म.
मम्मी नाही घालणार तेवढी बाई, आपल्या मापाची येतेच नाही.
किती सुंदर आहे.
कॉटन.
तिच्या मापावर एक ड्रेस केला मी आता, तिला आला ना तो साखरपुड्याचा, इतकं मोठा होता ना, डायरेक्ट पूर्ण माप घेऊन कटिंग केली, पण एवढं सुंदर बसला, पूर्ण माप घेऊन कटिंग केली.
काय काय बोलती परी, काय तरी बोलू राहिली.
काय ग बाई, उठा आता, चला बाहेर याच्यावर बसा, चला चला मॅडम.
चल मला बळस, मी नव्हते येत पण मला बळस नेऊ राहिली दुकानात.
मॅडम येते आमच्या मॅडम. म्हणजे दादा येतो गोड गोड, म्हणजे
ए चाल गप्पा पण
चालले चाल, येते येते, चला.
दादा येतो गोड, आता गॅप नाही तो.
शंभर दोनशे कमी करशील.
ऐक ना, इकडून कडीला
हं. इकडं सर आले माल घेऊन आता. आज सरांचा बड्डे आहे, सर हुशार आहे, आज पार्टी सरांकडून.
या ना कोपरवाले पार्टी देतो तुम्हाला.
कोपरगावला नाही नाही
एवढा तर फास्ट मध्ये माल घेऊन बोलवलं, पहिले माल घेऊन या म्हणे.
हा फास्ट मध्ये कायच किती दिवस झाले मालाची ऑर्डर.
जेव्हा सरांनी आणलं उचकून आम्हाला, आम्ही गेलो होतो फिरायला गेलो होतो, असंच म्हणलं करावं थोडंफार शॉपिंग, पाहावं काहीतरी जीवाला.
कुठं हो? अच्छा.
मी सांगितलेलं तेवढं तेवढं आणलं ना सर.
हो.
एखादी वस्तू ठेवली का घरी?
<laughs>
एखादी वस्तू घरीच राहत राहते सरांची.
सरांचा बड्डे मम्मी पार्टी आहे आपल्याला.
हा मग पार्टी आहे आपल्याला आज.
मग या ना.
सर सर कोपरगावला, सर कोपर कोपरगावला नाही आता तुम्ही आणा नाही तर नका आणू.
तुम्ही आलेच नाही, मग तुम्ही यायचं ना, मग कशाला आले इकडं? मला तुम्हीच लावा, मी नाही लावणार.
लावा लावा
आमचा नाही उचलला मग काय करायचं?
मॅडम झोपेल होतो.
अरे जाऊ नका मग, नका फोटो पाहतीन त्या सर, फोटो पाहतीन ना त्या, जाऊ दे.
झोप नाही, झोप मोडा
नको ग दीदी, झोपेला असते.
नका, तुमचा अवतार नका
पाहिलं सर त्यांचंच पाहू राहिले.
बाई
घ्या.
मग सर आमचे बर्थडे करते.
बरं व्हिडिओ नाही घेता.
उभा एक कापताना
खुर्चीत लय छोटी झाली हा.
Happy birthday to you, happy
birthday sir आज बर्थडेचे आले बरं का.
sir खुर्ची इकडे फिरवा अशी.
birthday to you. Sir काय म्हणू? हॅपी बर्थडे सर. पाहू सर घ्या खाऊन.
Thank you.
आम्ही ठरवलंच होतं म्हणलं सर जर आले ना म्हणलं
पूर्ण करायचा, पूर्ण आकार, मोठा आकार करा, मोठा खा खा.
बस. हम्म.
केअर आला आणि त्यांना डब्यात देते मी, थांबा.
नाही तिथं पाणी होऊन जाईल तिथं तसं.
नाही होणार.
नाही होणार सर,
हम्म. गरम आहे, ऊन पडलेलं आहे.
नाही थांबा मग प्लेट देते मी, थांबा.
मी इकडे झोपलेली होती दुपारी आणि काळू आणि परीन असे मला त्रास देत होते ना, ते झोपूनच देत नव्हते. आधी काळू येऊन झोपला होता माझ्यापाशी, नंतर लगेच आहे ना त्याला झोपून द्यायचं नव्हतं परी, लगेच परी पण आली होती त्याच्याजवळ.
हम्म.
माझ्या घुसते मग
गेली आता त्याचं भांडणं करायला तिथं बराबर बसेल तो आता.
भांडण नको सर,
ती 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 आगाव आहे ना, ती आगाव आहे ना, ती मारेल त्याला
भांडणं काही करायची गरज आहे तुला नालायक.
शेपीला आता. ते पावले का जाय शेपी त्या त्याच्याच वाटी जायचंय तिला. परे कमून ग खोडीची एवढी, हां एवढी खोडीची आहे. पिशवीत बसेल होती किती वेळची त्या साड्यांच्या, किती वेळची. तिने माझ्या पायाचा आवाज ऐकला आणि वर आली ती.
लय वातावरण पाणी कसं
पाय ना कसं झालं इतक्यात, किती ऊन होतं आज, म्हणून धुणं काढून आणलं पटकन, धुणं काढून आणलं मी.
मग चहा ठेव ना,
हे
चहा ठेव ना.
चहाच ठेवायचं आहे, आवरायचं आहे मला अजून, चिंध्या झाडायचे घर, एवढे ब्लाऊज कापून ठेवले साड्यांमधले पिसं.
ती कायची घाबरते त्याला आणि ती असं जर खरंच कुत्र्याचं पिल्लं आणलं ती मारून टाकीन.
हानती अरे हम्म.
हाणू हाणू त्याला तिथे हाणीन ते बाई
इथले काळे का तो
मर्दे ये उस्त्या करीत जवळ.
मला
मुद्दाम झोपून देत नाही ती. त्या बाई त्याच्या अंगावर बसली.
नाही चावू राहिले त्याला का बरं? मम्मीने आज पण कांद्याची भाजी बनवली. आज कोरडी, काल पातळ बनवलेली होती.
कोरडी केली.
ती जास्त दिवस ठेवल्यावर खराब होऊन जाते, त्याच्यामुळं.
हम्म, तरी शेपू पालकाची अजून हं, ती उद्या नेसावं लागेल.
हा, उद्या करावं लागेल ती.
मस्त आहे, फ्रेश आहे अजून.
कांद्याची भाजी लय आवडती आम्हाला.
हम्म. पण तू आजारी पडली तेव्हापासून आणलीच नव्हती ना.
कांद्याची भाजी खाल्ली आणि त्याच दिवशी मी आजारी पडले होते, त्याच्यामुळंच मग मी तेव्हापासून खाल्लीच नव्हती. इकडे चाल.
ये म्हणलं डस्टबिन जाळून टाकू आपण, राहील काही गेली परत ते तसंच.
परी कुठं गेली ग?
परी कुठे गेली? कारण दादा परी कुठे गेली?
आज पण आज पण ब्लाऊज आले शिवायला अर्जंट.
भाऊ इथला आवरला तू?
भाकरी बनवायची आहे का?
हं?
भाकरी.
नाही ना, पोळ्या आहे सकाळच्या.
ऐक ना, तो भात आहे तो गरम कर ना मम्मी.
किती पाय बरं भात एकदा.
पाय ना,
हा पाय ना, किती तो भात जेवला ना दादा आता?
एवढं एवढंच.
हा जेवला ना तो.
आपण साड्यांमधले ते पीस काढून ठेवू वाटलंच तर. का सकाळी काढायची?
काढले ना बाई, तू काढले ना.
एकाच साडीतला काढलाय मी. तू एक ब्लाऊज शिवायला घेतला तो पण अर्धाच राहिलेला आहे.
अ? हा ना, ते थोडा त्याचा प्रॉब्लेम झाला थोडासा म्हणून ठेवला तो.
केक खाऊन पाय, क्रीम क्रीम.
क्रीम नाही खात कोणीच, क्रीम तशीच आहे.
जाऊ दे, परी खाईन.
हा दूध तापत ठेवते लगेच, दूध तापत ठेवून देते इकडं.
आता थोडंसं स्लॅक सीझन चालू आहे, तरी पण आपले कस्टमर चालू, फेशियल, आयब्रो, हेअर कट हे चालूच आहे आपले.
हम्म, किरकोळ कारकोळ चालू आहे.
आपण स्लॅक सीझन असून माल घेतला आज, विचार कर.
मग
आपलं स्लॅक सीझन नाहीच राहत आपल्याला.
क्वालिटी कामाची, गिरायकांबरोबर प्रेमानं बोलणं, पैसे असले नसले तरी आपण थांबतो, असं काही नाही का लगेच द्या असं.
हम्म, गॅस कमी कर ना मम्मी, भाजी जळण बरं का नाही तर.
भाजी जळण नाही ती, लय पाणी होतं अगं तिच्यामध्ये.
पोळ्या आहे का सकाळच्या?
हा सकाळच्या पोळ्या, भाकर बाजरीची एक उभा घे दिली म्हणजे ना.